नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवणार आहोत गुढीपाडव्यासाठी लागणारा साखरेच्या गाठीचा हार. बनवायला अगदी सोपा आणि घरात अगदी छान बनतो. तर त्यासाठी इथे मी आप्पेपात्रामध्ये आप्पेपात्राला थोडं तेल लावून घेतलं आणि तुम्ही बघू शकता असा दोरा त्याच्यामध्ये ठेवला आहे. जेवढ्या लांबीचा आपल्याला हार बनवायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. तर मी इथे मला नऊ गाठींचा बनवायचा आहे, त्याप्रमाणे मी ठेवून घेतला आहे दोरा. आणि यासाठी आपल्याला लागेल एक वाटी साखर, एक वाटी साखर आणि अर्ध वाटी पाणी घेऊन आपल्याला त्याचा जाडसर पाक बनवून घ्यायचा आहे. तर असं आपल्याला मध्यम आचेवर एक वाटी साखर आणि अर्धे वाटी पाणी मी घेतले आणि एक चमचा तूप घालायचा, म्हणजे गाठींना जाळी छान येते. तर हे आपल्याला मध्यम आचेवर छान शिजवून घ्यायचे. थोडा वेळ सारखं हलवत राहिलं तर खाली चिटकत नाही. आपला पाक तयार झाला आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर याचा एक थेंब मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. जर हा खाली ओघळला नाही तर समजायचं तयार आहे. तर आपला ओघळतोय म्हणजे अजून तयार नाही आहे, तर आपल्याला अजून थोडा वेळ याला शिजवायला पाहिजे. आता आपण परत एकदा चेक करूया. तर तुम्ही बघताय हा ओघळत नाही आहे, तर म्हणजे आपला ऑलमोस्ट तयार झालेला आहे आता. तर आता आपण आप्पे पात्रात घालून घेऊया. आता आपण हे सगळं आप्पे पात्रात घालून घेतलेलं आहे. आपल्याला एक तास तरी हे असंच ठेवायला पाहिजे. एका तासानंतर आपण बघूया आपला गाठीचा हार तयार होईल. तर आता एक तास झालेला आहे आणि मी हा हार काढला. तुम्ही बघू शकता आपला गाठीचा हार सुंदर असा हार तयार झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच हा तयार झालेला आहे. तर हा आपला गुढीचा हार तयार आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.